तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी किसान महासन्मान निधी योजना यांच्याविषयी आपण थोडी माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार राज्यामध्ये दिनांक 1/2/2019 पासून ही योजना चालू करण्यात आलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना इथे 2000 रुपयाचा प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यामध्ये इथे 6000 रुपये प्रतिवर्षी इथे देण्यात येत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक योजना म्हणजे ती नमो शेतकरी योजना. तर ही योजना राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच PM किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी इथे कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास्तव संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या पण शेतकऱ्यांचे इथे PM किसान सन्मान निधीचे किंवा नमो शेतकरी योजनाचे हप्ता जो येत नव्हता, तर याच्यामध्ये आता सुधारणा करण्यासाठी ही योजना आता ह्याच्यामध्ये काही याच्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. तर हे खालीलप्रमाणे इथे दिलेले आहेत, कोणकोणत्या सुधारणा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, इथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतरच आपला नोंदणीकृत लाभार्थी सर्वाधिक असलेल्या संख्या असलेला म्हणजेच महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. तर याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान कमीत कमी मनुष्यबळ अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याचे सोयी नोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्राप्त करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या, अंमलबजावणी, लाभार्थी वंचित झाल्याचे इथे होत आहे. ते काही जणांची इथे KYC झालेली नसेल, बँक खाती आधार संलग्न नसणे, भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्याची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र झालेल्या इथे लाभार्थ्याचा पात्र करणे, मयत लाभार्थ्याची पोर्टलवर नोंद करून घेणे, मयत लाभार्थ्याच्या वारसाची नव्याने नोंद करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थी तपासणी अंती मान्यता प्रदान करणे, नाकारणे याबाबती प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी इथे नाराजी व्यक्त केली आहे. तसेच मित्रांनो, सदर दोन्ही योजनेच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात रिक्त असलेली पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणांद्वारे उपलब्ध करून घेण्याचा प्रस्तावना मान्यता देण्याची विनंती संदर्भ क्रमांक 3 यांच्याप्रमाणे इथे केलेली आहे. तर इथे मित्रांनो, ज्या पण शेतकऱ्याचे इथे PM Kisan व नमो शेतकरी योजनाचे इथे काही कारणास्तव इथे KYC व कोणत्या कारणास्तव इथे पैसे येत नव्हते, आता ते पण पैसे इथे 100% येण्यासाठी येणे असा एक gr पाठवलेला आहे. तर अशा प्रकारे इथे 411 इथे भरवण्यात येणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.